नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 15 नोव्हेंबर 2022च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. कबड्डी विश्वचषक 2025 वेस्ट मिडलँड्स, इंग्लंडमध्ये आयोजित केला जाणार आहे. कबड्डी विश्वचषक युनायटेड किंगडमच्या वेस्ट मिडलँड्स भागात होणार आहे. वर्ल्ड कबड्डी फेडरेशन WKF जाहीर केलेल्या कबड्डी विश्वचषक 2025 प्रथमच आशियाबाहेर आयोजित केला जाईल. हा प्रदेश खेळाच्या सर्वात प्रतिष्ठित जागतिक स्पर्धेचे आयोजन करेल, ज्यामध्ये भारत, इराण आणि पाकिस्तानमधील आघाडीच्या पुरुष आणि महिला संघातील जगातील सर्वोत्तम कबड्डी खेळाडू असतील. कबड्डी विश्वचषक 2025च्या पहिल्या तिमाहीत वेस्ट मिडलँड्समध्ये होणार आहे. पुढील घडामोड. 85 वर्षीय प्रख्यात गणितज्ञ आणि महान विद्वान पद्मश्री पुरस्कार विजेते श्री RL Kashyap यांचे निधन झाले. RL Kashyap यांनी सुमारे 25,000 संस्कृत मंत्रांचे इंग्रजी भाषेत भाषांतर केले होते. RL Kashyap यांनी गणित व्यतिरिक्त वेद क्षेत्रातही अनेक महत्त्वाचे योगदान दिले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. कश्यप यांनी 250हून अधिक शोध निबंधही लिहिले आहेत. वळूया पुढील घडामोडीकडे. केरळ पर्यटनाने वर्ल्ड ट्रॅव्हल मार्टमध्ये रिस्पॉन्सिबल टुरिझम ग्लोबल अवॉर्ड जिंकला. लंडन येथे आयोजित वर्ल्ड ट्रॅव्हल मार्टमध्ये केरळ पर्यटनाला प्रतिष्ठित रिस्पॉन्सिबल टुरिझम ग्लोबल पुरस्कार मिळाला आहे. लंडन येथे विभागाच्या वतीने राज्याचे पर्यटन मंत्री PA Mohammed Riyas यांनी हा पुरस्कार स्वीकारला. केरळ सरकारच्या अंतर्गत जबाबदार पर्यटन मिशनद्वारे राबवण्यात आलेल्या स्ट्रीट प्रकल्पासाठी हा पुरस्कार देण्यात आला. ज्युरींनी कोट्टायम जिल्ह्यातील मरावंथुरुथू येथे राबविलेल्या वॉटर स्ट्रीट प्रकल्पाबद्दल विशेष टिप्पणी केली आहे. पुढील घडामोड. नोबेल पारितोषिक विजेते प्रोफेसर वेंकी रामकृष्णन यांना ब्रिटनचे राजा चार्ल्स तिसरे यांनी त्यांच्या विज्ञानातील विशिष्ट सेवेसाठी प्रतिष्ठित ऑर्डर ऑफ मेरिटने सन्मानित केले आहे. प्रोफेसर वेंकी रामकृष्णन यांचा जन्म तमिळनाडूमधील चिदंबरम येथे झाला आणि UKला जाण्यापूर्वी त्यांनी USमध्ये जीवशास्त्राचा अभ्यास केला, जेथे ते कॅम्ब्रिज विद्यापीठातील MRC laboratory of molecular biology या अग्रगण्य संशोधन केंद्राचे गटनेते आहेत. पुढील घडामोड. सरकार पुढील वर्षी बांगलादेश मार्गे वाराणसी ते दिब्रुगडपर्यंत जगातील सर्वात लांब लक्झरी नदी क्रूज सुरू करणार आहे. जगातील सर्वात लांब लक्झरी रिव्हर क्रूजचे उद्दिष्ट भारतीय आंतरदेशीय जलमार्ग विकासाला गती देणे आहे. 50 दिवसांची क्रूज वाराणसी येथून निघून कोलकाता आणि ढाका मार्गे आसाममधील दिब्रुगड जिल्ह्यातील बोगीबील येथे पोहोचेल. ही क्रूज 10 जानेवारी 2023 रोजी निघेल आणि 4000 किलोमीटर अंतर कापणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.